जळगाव शहरातील बांभोरी पुलावर आज दिनांक सोळा जुलै रोजी दुपारी दोन वाजता अवजड ट्रक बंद पडल्याने या पुलावर वाहनांच्या राम लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या हा कंटेनर बंद पडल्याने यावेळी दोघीकडच्या भागाने रांगाच रांगा लागल्या असून चाकरमान्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला आहे. यावेळी दोन ॲम्ब्युलन्सही या ठिकाणी या ट्रॅफिक जाममध्ये अडकले असून त्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. बांभोरी पूल हा जीर्ण झाला असल्याने या पुलाचे आयुष्यही यावेळी घटले आहे. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून अवजड वाहनही यावेळी बांभोरी पुलावर थांबून होती. जवळपास दोन ते तीन तासापासून या रांगा लागल्या असून नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागला आहे. यावेळी वाहतूक पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर ही वाहतूक सुरळीत करण्यात आली. ट्रॅफिक पोलिसांनी या बांभोरी पुलावर सततची वाहतूक जाम होत असून उपाययोजना कराव्या अशी मागणीही यावेळी नागरिकांतर्फे करण्यात आली होती.